शिवहरी शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो ओम उमाशंकराय नमः. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, उद्या सव्वीस ऑगस्ट वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे हरतालिका. हरतालिका हे व्रत हिंदू धर्मातील एक अत्यंत महत्त्वाचे व्रत आहे. वर्षभरात येणाऱ्या व्रतांपैकी हरतालिका हे व्रत सर्वश्रेष्ठ व्रत मानले जाते. ही माता पार्वतीने भगवान शिवशंकरांना प्राप्त करून घेण्यासाठी चौसष्ट वर्ष जंगलामध्ये जाऊन तपश्चर्या करून प्राप्त करून घेतले होते. आता हे जे व्रत आहे ते जे विवाहित महिला पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अविवाहित मुली योग्य वर मिळवण्यासाठी हे व्रत करत असतात. या दिवशी भगवान शिवशंकर आणि माता पार्वतीची पूजा केली जाते आणि भाद्रपद महिन्याच्या शुद्ध तृतीया तिथीला हे व्रत केले जाते. हे व्रत पार्वतीचे भगवान शिव शिवावरील भक्तीचे स्मरण करते, कारण माता पार्वतीने भगवान शिवशंकरांना पती म्हणून मिळवण्यासाठी हे कठोर व्रत केले होते. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीची आराधना केली जाते. हरतालिका हे व्रत पती पत्नींसाठी अतिशय महत्त्वाचे व्रत आहे. वैवाहिक जीवनामध्ये सुख, समृद्धी, यश, कीर्ती प्राप्त करून देणारे हे व्रत आहे. तसेच हे व्रत ज्यामुळे विवाहित सुख आणि समृद्धी मिळते. हरतालिका हे व्रत पार्वतीच्या कठोर तपश्चर्याचे प्रतीक आहे, ज्यासाठी तिने सखींची मदत घेतली होती. या हरतालिकेच्या दिवशी पृथ्वीवरती शिवतत्व, पार्वती तत्व हे इतर दिवसांच्या तुलनेमध्ये खूप जास्त प्रमाणात जागृत असते. त्यामुळे या दिवशी आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो, तर त्याचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होते. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या मंगळवार हरतालिकेला तुम्ही उपवासाबरोबरच श्रद्धेने, विश्वासाने सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही तुम्हाला जमेल तेव्हा हा अतिशय प्रभावशाली उपाय म्हणजे तुम्हाला तुमच्या पतीवरून ही एक वस्तू ओवाळून टाकावे. फक्त एका वस्तूचा श्रद्धेने आणि विश्वासाने हरतालिकेच्या दिवशी या प्रकारे उपाय केल्याने पतीला दीर्घायुष्य लाभेल. पतीच्या जीवनातील सर्व संकटे, अडचणी, अडथळे नष्ट होऊन आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, आपल्या अखंड सौभाग्यासाठी निरोगी आयुष्य आपल्या पतीला लाभावं यासाठी आणि जन्मोजन्मी आपल्याला हाच पती मिळावा यासाठी करत असतो. या शुभ दिवशी देखील पतीला आपल्याला ओवाळायचे आहे. सर्व इच्छा फक्त एक दिवसात पूर्ण होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्या पतीला वरून ओवाळून टाकायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, त्याबद्दलची संपूर्ण माहिती आज मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच आपल्या चॅनलवर लाईकसुद्धा करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव ओम उमा पार्वती पते नमः नक्की टाईप करा.
आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या हरतालिकेच्या दिवशी करायचा आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा एक वस्तू पतीवरून ओवाळून टाकायची आहे. आज जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे हा अत्यंत प्रभावी आणि शंभर टक्के सात्विक उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुमच्या पतीला दीर्घायुष्य तर लाभेलच, पण जर सतत तुमच्या पती पत्नीमध्ये छोट्या छोट्या कारणावरून भांडण तंटे हो असतील, तुमचे पती ऐकत नसतील तर स्वतःहून तुमचे सर्व ऐकतील आणि तुमच्या नातेसंबंधामध्ये गोडवा, प्रेम भगवान शिवपार्वतीच्या आशीर्वादाने प्राप्त होईल. व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय आपण वर्षातून एकदाच करू शकतो, तो म्हणजे हरतालिकेच्या दिवशी. म्हणून प्रत्येक पत्नीने आपल्या पतीवरून ही एक वस्तू जी आहे तर ती ओवाळून टाकायची आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम उद्या स्वच्छ स्नान वगैरे करून झाल्यानंतर काहीही चहा पाणी न पिता प्रथम आपल्याला हरतालिकेचे म्हणजेच भगवान शिवपार्वतीची वाळूची मूर्ती बनवून पूजा विधिवत करून घ्यायची आहे. त्यांना धूप, दीप, अगरबत्ती, समई, बेलपत्र सर्व प्रकाराच्या पत्री, फळे अर्पण करून घ्यायचे आहे. श्रद्धेने, विश्वासाने भगवान शिवशंकरांसमोर, माता पार्वतीसमोर आपल्या पतीबद्दल, स्वतःबद्दल, कुटुंबाबद्दल, सुखी संसाराबद्दल प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो उपाय करायचा आहे. जर तुम्ही हरतालिकेची पूजा ही सकाळी केली, आता हरतालिकेची पूजा ही आपल्याला सकाळीच करायची आहे आणि हा जो उपाय आहे तर तुम्हाला दिवसभरात केव्हाही केला तरीसुद्धा चालेल. सकाळी तुमची हरतालिकेची पूजा झाल्यानंतर केला तरीही चालेल किंवा संध्याकाळी बारापर्यंत कधीही तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा केलं तरीही चालेल, असा कुठलाही नियम नाही. बघा, आपले पती म्हणजेच आपल्याला जोडीदार. बघा, असे म्हटले जाते की जर गाडीला दोन चाके असतील तरच गाडी व्यवस्थित चालते किंवा पळते. जर त्या गाडीला एकच चाक असेल तर ती गाडी व्यवस्थित चालणार नाही किंवा पळणारही नाही. त्याचप्रमाणे जर पती पत्नी या नात्याला दोघांची साथ असेल, दोघेही एकमेकांना समजून एकमेकांसाठी आणि वैवाहिक जीवनातील संपूर्ण कुटुंबासाठी एक महत्त्वाचे भागीदार असतात. त्यामुळे त्यांच्या संपूर्ण सुखी संसारासाठी तसेच बघा, पती पत्नीमुळेच आपली कुळ पुढे चालत जाते, वाढत जाते आणि हे ते सर्व कुटुंबाची काळजी घेणारे असतात. संपूर्ण कुटुंबाचं संरक्षण करणारे आपले पती असतात. म्हणून त्यांना दीर्घायुष्य लाभावं यासाठी या दिवशी पतीवरून ही एक वस्तू जी आहे तर ती ओवाळून टाकायची आहे. तसेच पतीच्या आयुष्यामध्ये काही संकट, अडचणी, अडथळे येत असतील, पतीच्या कोणत्याही इच्छा पूर्ण होत नसेल किंवा तुम्ही तुमच्या पतीला सतत अपयशाचा सामना करावा लागत असेल, सतत पैशाच्या आर्थिक अडचणी येत असतील किंवा पती पत्नीमध्ये सतत वादविवाद, क्लेश होत असतील, कोणतीही गोष्ट बोलायला गेल्यानंतर त्याचं रूपांतर हे भांडणामध्ये होत असेल, म्हणजेच तुमच्या विवाहिक जीवनामध्ये सतत अडचणी येत असतील, दोघांमध्ये प्रेम उरलेले नसेल तर तुम्ही हा उपाय आवर्जून उद्या हरतालिकेला करा.
हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक ताट घ्यायचे आहे. हे ताट स्टीलचे किंवा पितळेचे असावे, प्लास्टिकचे ताट अजिबात घेऊ नका. त्या ताटामध्ये तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. दिवा हा कणकेचा बनला तर अतिउत्तम. तुम्हाला बनवणे कणकेचं शक्य नसेल तर आपले निरांजन घेतले तरीही चालेल. त्या दिव्यामध्ये तुम्हाला दोन वाती शिवशक्ती अशा उभ्या दोन कापसाच्या वाती लांब करून तेलात प्रज्वलित करायच्या आहेत. या दिवशी या ठिकाणी तुम्हाला कुठल्याही प्रकारे तूप वापरायचे नाही. दिवा जो असतो तर तो बघा विश्वाच्या शक्तीला आकर्षित करत असतो आणि ज्या व्यक्तीसोभोवती आपण तो दिवा फिरवतो त्याच्याभोवती एक गतिमान संरक्षणात्मक कवच तयार होतं आणि म्हणून तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला त्या ताटामध्ये हळद कुंकू घ्यायचा आहे, कुंकवाचा गंध तयार करायचा आहे, थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आहेत. बघा या ठिकाणी सुद्धा आपल्याला अक्षदा थोड्याशाच घ्यायच्या आहेत, पण त्या अखंड अक्षदा घ्यायच्या आहेत. तुटलेली फुटलेली यामध्ये अक्षता अजिबात वापरू नये. जसे आपण भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती एक का होईना अखंड अक्षदा अर्पण करतो त्याच पद्धतीने आपल्याला त्यांना ओवाळण्यासाठी एक का होईना अखंड अक्षदा घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला एक सुपारी ठेवायची आहे, सोन्याची एखादी अंगठी ठेवायची आहे आणि दोन हिरवी वेलची आहे तर ती तुम्हाला त्या ताटामध्ये ठेवायची आहे. यानंतर एक पाट घ्यायचा आहे, जिथं आपण हरतालिकेची पूजा मांडली आहे तर तिथे हा पाट ठेवायचा आहे किंवा देवासमोर हा पाट ठेवायचा आहे, त्यावर तुमच्या पतीला बसवायचा आहे. यानंतर हे औक्षणाचं ताट जे आहे तर ते आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि यानंतर सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या पतीच्या कपाळावरती कुंकवाचा गंध लावायचा आहे आणि त्या गंधावर अखंड अक्षता तुम्हाला चिटकावायच्या आहेत. यानंतर तुम्हाला पतीवरून ती एक सुपारी सोन्याची अंगठी सुद्धा तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे. आता ही सुपारी अंगठी ओवाळताना तुम्हाला पतीच्या उजव्या खांद्यापासून जसं घड्याळाचा काटा फिरतो त्या पद्धतीने फिरवून प्रारंभ करत डाव्या खांद्यापर्यंत न्यायचा आहे. तसंच उलट्या दिशेने ओवाळून उजव्या खांद्यापर्यंत आणायचं आहे. यानंतर काय करायचं आहे, पुन्हा आपल्या उजव्या हातामध्ये थोडेसे तांदूळ आणि त्या तांदळावरती दोन हिरव्या वेलची ठेवायच्या आहेत आणि पुन्हा या दोन वस्तू आपल्या पतीवरून आपल्याला तीन वेळा ओवाळून घ्यायच्या आहेत आणि नंतर शेवटी तुम्हाला या दिव्याने आपल्या पतीचं औक्षण करायचं आहे आणि ताट हे तुम्हाला पूजेच्या ठिकाणी ठेवून द्यायचं आहे. आता ताटामध्ये त्या दोन हिरव्या वेलची तुम्ही घेतलेल्या होत्या तर त्या हिरव्या वेलची तुम्हाला उचलून घ्यायच्या आहेत आणि पत्नीने आपल्या साडीच्या पदराला त्या दोन हिरव्या वेलची बांधून ठेवायच्या आहेत. तर ड्रेस असेल तर तुम्ही एखाद्या रुमालामध्ये बांधून तो रुमाल तुमच्याजवळ तुम्हाला ठेवायचा आहे. संपूर्ण दिवसभर रातभर हिरवी वेलची तुम्हाला तुमच्या जवळच ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर प्रथम तुम्हाला स्वच्छ स्नान करून घ्यायचे आहे. यानंतर तुम्हाला चहा बनवायचा आहे. आता या ठिकाणी तुम्ही चहा पित नसाल तर कुठलाही एक गोड पदार्थ बनवावा आणि त्यामध्ये या दोन हिरव्या वेलची टाकावे. तसेच चहामध्ये या दोन हिरव्या वेलच्या फोडून तुम्हाला टाकायच्या आहेत आणि पती आणि पत्नी या दोघांनी मिळून तो चहा जो आहे तो प्यायचा आहे. तो चहा घरात इतर कोणत्याही सदस्याला देऊ नका, फक्त तुम्ही दोघांनीच तो चहा प्यायचा आहे किंवा तुम्ही दोघांनी मिळून एक एक हिरवी वेलची आहे तर ती खाऊन टाकायची आहे. बघा, हिरवी वेलचीचे धार्मिकदृष्ट्या अत्यंत पवित्र मानली जाते. प्रत्येक पूजेच्या वेळी किंवा ज्या ज्या तिथीला किंवा शुभ प्रसंगी हिरव्या विलायचीचे आपण काही उपाय जरी केले तरी आपल्याला आर्थिक लाभ तसेच व्यवसायात नसलेल्या गोष्टीसुद्धा प्राप्त होऊन नशिबात सुधारण्यास मदत होते. तसेच जेव्हा आपण आपल्या पतीवरून ही हिरवी वेलची ओवाळून टाकतो तेव्हा त्या व्यक्तीचे शरीर, मन, आत्मा हे शुद्ध होत असते. हिरव्या वेलचीच्या उपायाने नशिबामध्ये नक्कीच शिवशक्तीच्या आशीर्वादाने बदल घडवता येऊ शकतो. तसेच कामामध्ये यश सुद्धा प्रगती प्राप्त करू शकतो. आणि म्हणून ज्योतिषशास्त्रानुसार हरतालिकेच्या दिवशी हा उपाय आपल्या पतीसाठी आवर्जून करावा. यामुळे पतीच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. बघा, आज जो तुम्ही कणकेपासून दिवा बनवलेला असेल तो दिवा तुम्हाला जर तुमच्या आसपास कुठे जवळपास बेलाचे झाड असेल तर त्या झाडाखाली तो दिवा प्रज्वलित करायचा आहे, ठेवायचा आहे. जर तुमच्याकडे बेलाचे झाड नसेल तर तुम्ही तुमच्या पूजास्थळी किंवा देवघरामध्ये तो दिवा प्रज्वलित केला तरी सुद्धा चालेल. तो दिवा तुम्हाला निदान एक तास तरी प्रज्वलित करून ठेवायचा आहे. सुपारी किंवा एक रुपयाचे नाणे आपल्याला पूजेच्या ठिका ठिकाणी ठेवून त्याची पूजा करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा छोटासा आणि अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तर तो उद्या हरतालिकेच्या दिवशी करायचा आहे. प्रत्येक पत्नीने हा उपाय नक्की करा. बघा, पती पत्नीचे नाते हे शिवपार्वतीसारखे अतूट विश्वासाचे कायमस्वरूपी राहण्यासाठी हा उपाय तुम्ही नक्की हरतालिकेच्या उपाय उपवासा दिवशी करून अनुभव घ्या. फक्त भगवान शिव पार्वतीवर श्रद्धा विश्वास ठेवा. आता बघा, तुम्ही जरी हरतालिकेची पूजा सकाळी केली आणि तुमचे पती काही कामासाठी किंवा नोकरीसाठी बाहेर गेले असतील तर तुम्ही संध्याकाळी आल्यानंतर बाराच्या आत हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. तसेच घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय करता येणार नाही. तसेच स्त्रीला मासिक धर्म चालू असेल तसेच चौथा दिवस का असेना तरीसुद्धा तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव ओम उमा पार्वती पते नमः नक्की टाईप करा. धन्यवाद.